सोलापुरातील बसपाचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं दुःखद निधन. सोलापुरातील बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं आज सकाळी प्रदीर्घ आजाराने दुःखद निधन झालं. ते 65 वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज सायंकाळी बाळे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राहुल सरवदे यांनी बसपा नेते काशीराम तसेच मायावती यांच्याशी संपर्क आल्यानंतर त्यांच्या विचाराला वाहून घेत महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणा येथे पक्षाचे कार्य वाढवलं. पक्षाचे प्रभारी म्हणून ते कार्यरत होते. सोलापुरातील दलित चळवळीचे त्यांचा सहभाग होता. अनेक लढ्यामध्ये सक्रिय सहभाग होता. डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव मिरवणूक महामंडळाचे सक्रिय सदस्य होते. रेल्वे आंदोलन, ठिकठिकाणी होणाऱ्या दलित समाजावरील अन्यायप्रसंगी सोलापुरात होणाऱ्या आंदोलनात त्यांनी अनेक वेळा नेतृत्व केलं होतं. अनेक प्रकरणात समाज बांधवांना न्याय मिळवून दिला होता. लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका असे अनेक निवडणुकामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असे. काही निवडणुका त्यांनी अपक्ष तर काही बसपा वतीने लढवल्या होत्या. गेल्या काही दिवसापासून ते आजारी होते. उपचार सुरू असतानाच आज सकाळी त्यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिव मिलिंद नगर, बुधवार पेठ येथील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असून सायंकाळी त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, नातवंड असा परिवार आहे.